तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन गोष्टीबद्दल माहिती जाणून घेणार आहे, ते आहे धातू म्हणजेच तांबे. तर मित्रांनो, आपण आज तांबे या धातूचे मानवी शरीरासाठी होणारे सात जबरदस्त फायदे पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल व आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तांबे या धातूचा गुणधर्म असा आहे की हा धातू उष्णता खेचून घेतो, म्हणजे हा धातू उष्माग्राही आहे. मित्रांनो, तांबे या धातूपासून बनवलेल्या अंगठ्या किंवा कडे हे जर आपण आपल्या हातामध्ये घातले तर आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी मदत होते. तांबे या धातूचा दुसरा फायदा, वैज्ञानिक दृष्टिकोनाने पाहिले तर तांबे या धातूचा उपयोग शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुरळीत होण्यासाठी होतो. तांबे या धातूचा तिसरा फायदा, ज्या लोकांना संधिवातासारखे रोग आहेत अशा लोकांनी जर तांब्याचे कडे किंवा अंगठ्या वापरल्यास त्यांना संधिवातापासून होणारा त्रास कमी होतो. तांबे या धातूचा फायदा चौथा, मानवी शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तांबे या धातूचा वापर केला जातो. हानिकारक सूक्ष्मजीवांसाठी अभ्यागत वातावरण निर्माण करून रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी तांब्याचा वापर फार पूर्वीपासून केला जातो. फायदा क्रमांक पाच, डोकेदुखी आणि मायग्रेन सारख्या त्रासांपासून सुटका मिळवण्यासाठी तांब्याचे कडे किंवा अंगठ्या घातल्याने आपल्याला डोकेदुखी आणि मायग्रेन यांसारख्या आजारांपासून सुटका मिळते. तांबे या धातूचा फायदा क्रमांक सहा, तुम्हाला जर सोरायसिस किंवा चेहऱ्यावर मुरूम येणे या समस्या असतील तर तुम्ही जर तांब्याच्या अंगठ्या किंवा कडे हातात घातले तर या समस्यांपासून तुम्हाला सुटका मिळू शकते. तांबे या धातूचा फायदा क्रमांक सात, तांब्याच्या अंगठ्या किंवा कडे हातात घातल्याने आपल्या शरीरातील हार्मोन्सचे संतुलन राखण्यासाठी मदत होते.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सामान्य माहिती आहे. आपल्याला जर आरोग्याविषयी काही समस्या असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्याला इतर कोणत्या विषयाविषयी माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.